तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मेळाव्यामध्ये एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात काय खळबळ उडणार याची उत्सुकता होतीच. या मेळाव्यामध्ये कुठलाही झेंडा नव्हता, फक्त मराठीचा अजेंडा होता. हे जरी आधीपासूनच स्पष्ट करण्यात आलं असलं तरी सुद्धा अशा मेळाव्यामधल्या भाषणांमधून, नेत्यांच्या उपस्थितीवरून, दोन्ही नेत्यांच्या बॉडी लँग्वेजवरून बरेच राजकीय संकेत मिळत असतात आणि म्हणूनच या मेळाव्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचं प्रमुख पाच प्रश्न होते आणि पाहूयात या मेळाव्यानं महाराष्ट्राच्या पाच प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत का.
एक मेळावा, दोन भाऊ, पाच प्रश्न. या मेळाव्यात झेंडा नव्हता, फक्त मराठीचा अजेंडा होता. असं जरी असलं तरी वीस वर्षांनी दोन भाऊ एकत्र येतात म्हटल्यावर अनेक प्रश्न रांगेत उभे होते. त्यातल्या बहुतांश प्रश्नांची उत्तरं न देताच मेळावा संपला. पहिला प्रश्न होता, या मेळाव्यात महापालिका एकत्र लढवण्याची घोषणा होणार का? मात्र मेळाव्यात महापालिका एकत्र लढवण्याची घोषणा झाली नाही. एकत्र येण्याबद्दल उद्धव ठाकरे सकारात्मक होते. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देऊ, आमचा प्रीमियर वारंवार होईल, म महापालिकेचाही आणि म महाराष्ट्राचाही, अशी सकारात्मक वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केली. मात्र मराठीसाठीची ही एकजूट कायम राहावी एवढं एकमेव वक्तव्य राज ठाकरेंनी केलं. त्यामुळेच एकत्र येण्यासाठी उद्धव सकारात्मक पण राज सावध असा निष्कर्ष काढता येईल.
खरं म्हणजे लढण्याच्या दृष्टीने विचार केला, मुंबईच्या दृष्टीने, त्यांच्या दोघांच्या राजकीय करिअरच्या दृष्टीने जर विचार केला तरी दोघांसाठी अपरिहार्यता आहे. या दोघांनी एकत्र येण्यामध्ये काही कारण म्हणजे न येण्याचं काही कारण असू नये. खरं म्हणजे बघितलं तर आज तुम्ही बघा, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीबरोबर एकत्र आहे, अजित पवारांबरोबर मी कधीच एकत्र येणार नाही, राष्ट्रवादीबरोबर कधीच एकत्र येऊ शकणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणायचे. पण शाश्वत नाही, अशाश्वत नाही, कधीच येणार नाही सांगितलं तरी ते आले. आज एकनाथ शिंदे अजित ठाकरे अजित पवारांच्या विरोधात होते, ते अर्थमंत्री असताना टोकाच्या विरोधात होते, ते आजही अर्थमंत्री म्हणून एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसले, दोघं उपमुख्यमंत्री म्हणून बसले. अशा वेळेला हे दोन ठाकरे एकत्र आले तर काही अडचण असू नये. पण तुर्तास तरी आज आता बघितलं आपण जर एकूण बघतोय आजच्या दोघांच्या या मराठी कार्यक्रमाचा जरी विचार केला तरी मागच्या काही महिन्यांपासून आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेकडून, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सातत्याने साथ देण्याचा कार्यक्रम सुरू आहे. पण राज ठाकरे यांच्याकडून किंवा राज ठाकरे यांच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याकडून अजूनपर्यंत सकारात्मक भूमिका तशी दिसून येत नाही आहे.
दुसरा प्रश्न होता, दोघे भाऊ कायमचे एकत्र येणार का?
एकत्र येण्यासाठी उद्धव ठाकरे आग्रही दिसले. उद्धव ठाकरेंनी राज यांचं कौतुकही केलं, मात्र राज ठाकरे तेवढे सकारात्मक दिसले नाही. त्यांनी उद्धव ठाकरेंचं विशेष कौतुकही केलं नाही. त्यामुळे मेळाव्यापुरते भाऊ एकत्र आले, मात्र हेच भविष्यातही दिसेल का याबद्दल साशंकता आहे. एका म्यानात दोन तलवारी कशा राहणार या प्रश्नाचं उत्तर मिळालं तरच दोघे भाऊ एकत्र येणार का या प्रश्नाचंही उत्तर मिळेल. तिसरा प्रश्न होता, उद्धव ठाकरेंबद्दल राज ठाकरेंची भूमिका सावध का होती? दोघे एकत्र येण्याबद्दल राज ठाकरे खुलून बोलले नाही. वीस वर्षांनी मी आणि उद्धव एकत्र आलो या व्यतिरिक्त कुठलंही भाष्य राज ठाकरेंनी केलं नाही. दोन हजार सतराला मनसेनं उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव पाठवला होता. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला नव्हता. त्यामुळे राज ठाकरे साशंक आहेत का? मला गरज होती तेव्हा तुम्ही मदत केली नाही, आता तुमच्या गरजेला मी मदत का करू, असा प्रश्न राज ठाकरेंच्या मनात आहे का? Raj-Uddhav युतीची चर्चा सुरू झाल्यानंतरही राज ठाकरे आणि फडणवीसांची भेट झाली होती. त्यामुळे राज ठाकरेंना अजून काही वेगळा निर्णय घ्यायचा आहे का याचे पत्ते उघड झालेले नाहीयेत. चौथा प्रश्न म्हणजे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतनं बाहेर पडणार का? महाविकास आघाडीतनं बाहेर पडण्याचे कुठलेही संकेत उद्धव ठाकरेंनी दिले नाही. मात्र या मेळाव्याला काँग्रेसचा एकही नेता उपस्थित नव्हता. पवारांच्या राष्ट्रवादीकडनं सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड उपस्थित होते. दुसऱ्या पक्षांचे जे जे नेते मेळाव्याला उपस्थित होते त्यांचा व्यासपीठावर बोलावून सन्मान करण्यात आला. मात्र महाविकास आघाडीचं काय होणार याचं उत्तर मिळालं नाही. आणि आता पाचवा प्रश्न, राज ठाकरे फडणवीस आणि शिंदेंची साथ सोडणार का? जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांना जमलं असं म्हणत राज ठाकरेंनी फडणवीसांवर टोलेबाजी केली, मात्र एकनाथ शिंदेंवर टीका केली नाही. तर एकनाथ शिंदेंनीही राज ठाकरेंवर टीका केली नाही, मात्र उद्धव ठाकरेंचा समाचार घेतला.
बद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी असलेली मळमळ बोलून दाखवली. झेंडा नाही, अजेंडा नाही असं काही लोक म्हणत होते, पण एकाने मात्र एका वक्त्याने त्यातल्या ते पत्ते पाळलं, पण दुसऱ्याने स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंगशारदाच्या भाषणात निवडणुकीच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवला.
त्यामुळे राज ठाकरे शिंदे आणि फडणवीसांची साथ सोडतील असे कुठलेही संकेत या मेळाव्यातनं राज ठाकरेंनी दिलेले नाहीये. थोडक्यात दोन भाऊ एकत्र, पण अजून स्पष्ट व्हायचंय महाराष्ट्राचं चित्र, असाच निष्कर्ष या मेळाव्यातनं काढावा लागेल. असाच निष्कर्ष या मेळाव्यातनं काढावा लागेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.